नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे माझं पारायण. मी आता पारायणाला आजपासून सुरुवात करते आहे. तर सकाळी सकाळी मस्त सगळे कामं करून झाले आहे. बघा, केसही अजून ओले ओले आहे. रोजची जी देवपूजा आहे ती पण करून झाली आहे. <clears throat> आणि आता अद्वय स्कूलला गेलेला आहे, त्याचे बाबा गेले आहे. सगळ्यांचं सगळं छान मस्त आवरून दिलं, निवांतपणे घर वगैरे सगळं स्वच्छ केलं. आज सकाळी उठले होते 6 वाजता. तशी तर रोज सकाळी मी 6:15 6:30च्या दरम्यान उठत असते, पण आज थोडी 5:30लाच जाग आला, 5:30 5लाच जाग आला. एवढ्या थंडीत उठायची इच्छा नव्हती, पण तरी उठलं. म्हटलं तो सगळं होतपर्यंत आपलं वर्कआउट वगैरे सगळं झालं पाहिजे छान आणि सगळ्यांचं सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. अशा रीतीने लवकर लवकर सगळं आता हे केलं, म्हणजे सगळं झालं आहे. आता रोजची देवपूजा वगैरे सगळं झालं, नॉर्मल चहा वगैरे घेतला मी. आणि <clears throat> आता म्हटलं पहिले रोजची देवपूजा वगैरे सगळं करून घेऊन नंतर पारायणाला एकदाच सुरुवात करावी, कारण की पारायणाला एकदा बसलं की 2-2.5 तास तर आरामात लागणार आहे. कारण की स्वामी समर्थाचे पूर्ण 1 ते 21 अध्याय पूर्ण करायचे आहे, स्वामी स्तवन म्हणायचं आहे, संकल्प करायचा आहे, पूजा मांडायची आहे, 11 माळ जप करायचे आहे, 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी जे आता पहिल्या दिवशी जेवढी घाई असते ना तेवढी बाकीच्या दिवशी घाई नसते, कारण की पहिल्या दिवशी आपल्याला पूजा वगैरे सगळं मांडावं लागते आणि <clears throat> सगळं सामान वगैरे सगळं जमा करावं लागते. अशा हिशोबाने होणार नाही, म्हणून मग आज लवकर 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 सगळं आटपलं आणि मग <clears throat> बाकीच्या गोष्टीला सुरुवात केली. आज 2 दिवस झाले टॉन्सिल वाढले, काय माहीत गळा खूप <coughs> खसखस करून राहिला, खोकला पण वाढला थंडीने, म्हणून बाकीचं मग आज काही शूट करत बसली नाही. जे वर्कआउट असते, डेली कामं असते आपले, ते वगैरे काही शूट नाही केलं आणि डायरेक्ट म्हटलं तुमच्यासोबत बोलावं आणि पूजेला सुरुवात करावी. चला तर मग पहिले आपण आता ब्लॉग चालू केलाच आहे, तर आता आपण सगळे कामं झाले, आता आपण पूजेला सुरुवात करूया. आणि शांतपणे 2.5-3 तास तरी पूजेला लागणार आहे. आणि हे बोलले होते की अद्वैला हे आणून देणार म्हणून, मग त्याला पण आणायला जायचं टेन्शन नाही. आता बाकीचे सगळे कामं करून घेऊ. आणि हा ड्रेस मी वेअर केलेला आहे, हा ड्रेस तुम्हाला माहीत असेल, मी दिवाळीच्या वेळेस घेतला होता. <clears throat> आज म्हटलं कोरा आहे ड्रेस तर आज वेअर करावा. आणि छान केस वगैरे धुतले, सगळे केस अजूनही ओले आहे. तर अशा पद्धतीने केस छान वाटत आहे आणि ड्रेस पण खूप सुंदर वाटत आहे. बघा किती मस्त याची ओढणी वगैरे छान आहे. तुम्हाला मागे मी दाखवला होता. अजून फिटिंग झालेली नाही आहे ड्रेसची, फिटिंग व्हायची आहे, पण मला कोरा ड्रेस हवा होता म्हणून मग मी हा ड्रेस आज वेअर केलेला आहे. कसा दिसते ड्रेस तुम्हाला तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि चेहरा बघा, एवढा चेहऱ्याची छान अशी काळजी घेणं चालू आहे, तर चेहरा बघा किती छान मस्त झालेला आहे. चला तर मग हे वायफळ बडबड बंद करता पूजेला सुरुवात करूया.
ज्या जागेवर आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ स्वच्छ पुसून घ्यायची आणि तिथे रांगोळीने स्वस्तिक काढायचं, स्वस्तिकवर हळदी कुंकू टाकायचं आणि त्या जागेवर तिथे आपल्याला चौरंगपाट घ्यायचा. चौरंगपाटावर मी इथे पिवळं वस्त्र अंथरलं आहे, कारण की स्वामीला पिवळ्या पिवळ्या गोष्टींची खूप आवड आहे, म्हणून असं पिवळं वस्त्रच घेतलं. तिथं स्वामींचा पहिलेच मी फोटो ठेवून घेतला होता. कोणतीही पूजा करायची असली तर आपण पहिले दीप प्रज्वलनानेच पूजा करत असतो, कारण की अग्निदेवाला खुश करणे खूप महत्त्वाचं आहे. तर म्हणून मग मी ते पहिले दीप प्रज्वलन करून घेतलं आणि देवाची पण पूजा अशा प्रकारे करून घेतली आहे. फोटो मी पहिलेच ठेवला होता स्वामींचा हार लावून. आणि नंतर इथे गणपती बाप्पाचा अभिषेक मी इथे करून घेत आहे. तर गणपती बाप्पाचा अभिषेक चालू असताना श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः असं म्हटलं तरी चालेल, किंवा तुम्ही अथर्वशीर्ष तुम्हाला येत असेल तर अथर्वशीर्षसुद्धा म्हटलं तरी चालेल. तर गणपती बाप्पाचा अभिषेक तुम्ही पाण्याने, दुधाने, पंचामृताने कशाने सुद्धा करू शकता. आणि कोणतीही पूजा असली तरी आपण अग्निदेवतेला आणि गणपती बाप्पाला प्रथम स्थान देत असतो. म्हणून मी इथं नागवेलीचे 2 जोड पाने घेतलेले आहे, त्यावर थोडे तांदूळ घेतले आहे. आपल्याला तिथे हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पाची स्थापना तिथे करायची आहे. पहिले मी इथे हळदी कुंकू वाहून घेत आहे आणि नंतर तिथे गणपती बाप्पाची अशी स्थापना करत आहे. ही सगळे पूजा चालू असताना गणपती बाप्पाची आपण स्थापना करत असताना श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः हा मंत्रांचा उच्चार आपण आपल्या मुखात नेहमी असला पाहिजे. तर मी इथे <clears throat> मनात, तुम्ही मनातल्या मनात जरी म्हटलं तरी चालेल, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. आणि नंतर मी इथे चंदन, हळदी कुंकू लावून गणपती बाप्पाची इथे स्थापना करून घेतली. नंतर मी इथे सगळ्या देवी देवतांचे स्वरूप म्हणून इथे सुपारीची पण स्थापना करून घेत आहे. तर सुपारीची नंतर अशीच गणपती बाप्पाची जशा प्रकारे आपण स्थापना केली तशीच सुपारीची पण स्थापना करून घ्यायची. 2 जोड नागवेलीची पाने घ्यायची, जोड पाने म्हणजे 2 पाने घ्यायची, त्यावर थोडे तांदूळ घ्यायचे, तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं. हळदी कुंकू अर्पण करणं झाल्यावर आपण सुपारीची सगळे देवी देवता म्हणून सुपारीची इथे आपण स्थापना करणार आहोत. तर अशाच प्रकारे इथे सुपारी गणपती बाप्पाची आणि सुपारीची स्थापना करून झालेली आहे. तर त्याला पण आपण हळदी कुंकू सुपारीला इथे लावून घ्यायचं, चंदन हळदी कुंकू सगळं इथे व्हायचं आणि नंतर <clears throat> त्याला फुलं वगैरे सगळं अर्पण करायचं. अशाच प्रकारे आपण पारायणाची जी कोणतंही पारायण असेल किंवा कोणतीही पूजा असेल आपण अशाच प्रकारे करायची असते. तर बघा इथे मग नंतर मी इथे स्वामी समर्थांना खडीसाखर हा नैवेद्य ठेवलेला आहे. खडीसाखर हा नैवेद्य आवर्जून तुम्ही पारायणात ठेवा. खडीसाखर म्हणा, लाडू आणि ड्रायफ्रूट्स वगैरे तुमच्याजवळ जे काही फळं वगैरे आहे ते सगळे याच्यामध्ये ठेवू शकता. आणि तुळशीचं पान मेन म्हणजे स्वामींच्या प्रसादावर कोणतेही नैवेद्य प्रसाद तुम्ही जे काही दाखवत असाल त्याच्यावर तुळशीचं पान ठेवणे हे आवश्यक आहे. आणि तुळशीचं पान हे देठ स्वामीकडे ठेवायचे असते कधी पण. तर अशाच प्रकारे पूजेची मांडणी पूर्ण करून घ्यायची. मी एक नारळ ठेवलेला आहे, म्हणजे नारळ ठेवला, आपली माळ ठेवली आणि आपली पोथी जी आहे स्वामी चरित्र सारामृतची ती पण या पूजेत ठेवून घेतली. एक फळ घेतलं, तुम्ही केळ फळ कोणतं पण काय कोणते पण फळ आपण इथं ठेवू शकतो पूजेमध्ये. आणि स्वामींच्या पूजेसाठी मी इथं तयारी करत आहे. स्वामीला पहिले मी इथं हिना अत्तर लावून घेतलं, चंदन वगैरे सगळं आहे ते लावून घेतलं. मी पूजेमध्ये अशा दोन पोत्या ठेवल्या, एक नित्यसेवांचं पोथी ठेवलेली आहे आणि एक स्वामी चरित्र सारामृत हे ठेवलेलं आहे. आणि नंतर इथे सगळ्या याच्यावर फुलं अर्पण करून घ्यायची. नारळ हे ऑप्शनल आहे, तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा नसेल ठेवायचं तर तुम्ही नाही ठेवू शकता. आणि पारायणाच्या आधी मग आपण मठात केंद्रात जायचं स्वामींच्या आणि तिथे खडीसाखर आणि नारळ ठेवून यायचं आणि माझं पारायण चांगलं होऊ दे अशाच प्रकारची म्हणजे प्रार्थना स्वामींजवळ करायची असते. तर माझं काही ॲडजस्ट नाही झालं तर म्हणून मग मी ते स्वामीजवळच ठेवलेलं आहे नारळ. तुम्ही नारळ इथं पूजेत पण ठेवू शकता. आणि खडीसाखरचा नैवेद्य तर आपल्याला रोज ठेवायचाच आहे. सकाळ संध्याकाळ नैवेद्य जे आहे ते खडीसाखरचा, लाडूचा आपल्याला स्वामीला ठेवायचं आणि प्रसाद पण म्हणजे ड्रायफ्रूट्स वगैरे आहे ते पण आपल्याला इथे पूजेत ठेवायचे असते प्रसाद म्हणून. आणि सगळ्या याच्यावर तुळशीचं पत्र हे आवर्जून तुम्ही ठेवा, तुळशीचं पान, कारण की स्वामी तुळशीचं पान राहिलं तरच प्रसाद ग्रहण करत असते, नाही तर करत नाही. तर अशाच प्रकारे सगळी पूजा करून घ्यायची. आणि मी इथे संकल्प करत आहे की मी कशासाठी पारायण करणार आहे म्हणून. तर पहिले हातात आपल्या उजव्या हातावर थोडे तांदूळ घ्यायचे, त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं, फूल घ्यायचं आणि डाव्या हातावर उजव्या हातावर थोडं पाणी टाकायचं आणि आपला संकल्प जे आहे ते इथं बोलून दाखवायचं की मी कशासाठी पारायण करत आहे आणि माझं पारायण पूर्ण होऊ दे असा संकल्प करायचा. कोणतेही अडथळे वगैरे पारायणात नाही यावं म्हणून असं करायचं. आणि आपलं गोत्र जे आहे ते बोलायचं इथे. आणि अशाच प्रकारे आपला संकल्प जे आहे आपण इथे करायचं आहे. नंतर तुम्ही रोज संकल्प नाही केला तरी चांगलं, फक्त पहिल्या दिवशीच जे आहे ते आपल्याला संकल्प इथे करावं लागते. तर अशाच प्रकारे संकल्प आम्ही केलेला आहे. आणि माझं पारायण चांगलं झालं पाहिजे, कोणतेही अडथळे माझ्या पारायणात नाही येवो असा संकल्प मी पूर्ण इथे केलेला आहे. आणि तुपाचा पण दिवा मी इथे लावलेला आहे स्वामींजवळ. तुमची इच्छा असेल तर तेलाचा आणि तुपाचा तुम्ही दोन्ही पण दिवे लावू शकता. तुम्ही पहिल्या दिवशी तुपाचा दिवा लावलेला आहे पूर्ण पारायण होतपर्यंत. आणि नंतर गणपती अथर्वशीर्ष, कोणतीही पूजा असेल तर आपल्याला गणपती बाप्पाला तर प्रसन्न करावंच लागतं. तर पहिले गणपती अथर्वशीर्ष म्हणजे गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष ते तुम्ही म्हणून घ्यायचं आहे.
साक्षात नमनी माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुर कामार्थ साधती.
नंतर इथे पूजेची सुरुवात ही स्वामी स्तवनाने केलेली आहे मी.
प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र.
पारायणाची सुरुवात ही स्वामी स्तवनाने करायची असते आणि स्वामी स्तवन हे पहिल्याच दिवशी म्हणायचं असते. तर स्वामी स्तवन झाल्यानंतर मी इथे माळ जप करून घेतली आणि नंतर मी माझ्या पारायणाला सुरुवात केली.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण पूर्ण दत्त अवतार दिगंबर यतिवर्य श्री स्वामीराज नमः. ब्रह्मानंद परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती. तर माझे 21 अध्याय पूर्ण करून झालेले आहे, म्हणजे 121 अध्याय माझा एक पाठ पूर्ण झालेला आहे. आणि आता अद्वय पण स्कूलमधून आलेला आहे. बघा, मला एवढा वेळ लागला पूजा मांडून, पहिल्या दिवशी पूजा मांडून सगळं वाचन वगैरे करायला एवढा वेळ लागलेला आहे. आता मी अद्वयला त्याच्या बाबांनी स्कूलमधून आणलं होतं. आज म्हटलं काही करा तुम्ही स्कूलमधून त्याला घेऊन या, मला हे सगळं करायचं आहे. एका बैठकीत मला सगळं म्हणजे 101 ते 21 अध्याय पूर्ण वाचायचे आहे आणि मला 11 माळ जप करायचे आहे आणि मला 11 वेळा तारक मंत्र पण म्हणायचं आहे. सगळी सेवा मला एका बैठकीत पूर्ण करायची आहे. तर म्हणून मी म्हटलं त्यांना की तुम्हीच जेव्हा अद्वयची स्कूल सुटते तेव्हा तुम्ही त्याला घेऊन या. त्यांनी आणलं, अद्वय आला. आता मी माझ्या माळ जप चालू करते, नंतर तुमच्यासोबत बोलते. चला तर मग. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर माळ जप झालेला आहे, 11 माळ जप झालेले आहे. आणि आता अद्वयला पण त्रास आला. आता मला बसू बसू मांडी दुखली आहे माझी, पण मला एका वेळेस म्हणजे न उठता मला पूर्ण सेवा द्यायची होती. आणि आता मी श्री स्वामी समर्थांचं तारक मंत्र म्हणणार आहे, ते पण मी 11 वेळा करणार आहे. तर बघा, यांनी मला पेजवर छान मस्त असं तारक मंत्र लिहून दिलं होतं, ते मी म्हणणार आहे आता. माझ्याकडे तारक मंत्र असं नव्हतं आणि मोबाईलमध्ये पाहून म्हणायचं नव्हतं, तर त्यांनी मला एका पेजवर पूर्ण तारक मंत्र असं लिहून दिलं. स्वामींची सगळी कृपा आहे. असं वाटत आहे की म्हणजे असं सगळ्या गोष्टी करताना असं वाटतं आहे की स्वामी आपल्याकडे पाहून म्हणजे जे हास्य, त्यांचं हास्यमुख ते देऊन राहिले, हसून राहिले आपल्या सेवाकडे पाहून, छान आशीर्वाद देऊन राहिले असं वाटत आहे. चला तर मग आता तारक मंत्राची सुरुवात इथे करूया. तारक मंत्र पण मी 11 वेळा म्हणणार आहे. आता माळ जप झाली आहे, आता तारक मंत्राला सुरुवात करते.
आणि चला आपण आपल्या सेवेला सुरुवात करूया. शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी. हाय, तर मस्त सगळी पूजा वगैरे झाली आणि दिवसभर मस्त थोडा वेळ उशीरच झाला आज मला सगळी पूजा वगैरे करायला. आणि मग थोडा वेळ आराम केला, नंतर मग जेवण केलं आणि अद्वैला झोपवतो म्हटलं होतं, पण अद्वै काही ऐकतच नव्हता, झोपलाच नाही तो आज दिवसभर. तर मग मी थोडा वेळ रिलॅक्स झाली, आराम केला थोडा वेळ, कारण की आज पहिला दिवस होता, सारखं कंटिन्यू बसून राहणं म्हणजे पाय अकडले होते थोडे. थोडा वेळ म्हटलं अंग टाकीतलं थोडा वेळ आणि नंतर मग सगळ्या साफसफाईला लागली, म्हणजे जे काय आता आपल्या घरातले छोटे मोठे काम आहे ते सगळे केले. आणि आज मला छान असा नैवेद्य बनवायचा होता, तर मी आज स्वामी महाराजांचे इथे मस्त असे लाडू बनवले. कमी क्वांटिटीमध्ये आहे, पण रोज रोज स्वामी महाराजांना एक म्हणजे नैवेद्य ठेवासाठी एक लाडू त्याच्या हिशोबाने बनवले. जर आपल्याला खायचं असेल तर मी नंतर बनवेलच. तर अशा प्रकारे बघा किती मस्त झाले आहे लाडू, छान असे. प्रत्येक लाडूचा हा वेगवेगळा आकार आहे, तर बघू शकता किती मस्त झालेले आहे. याचा गोल आहे, याचा चौकोनी आहे, तसं वेगवेगळ्या आकाराचे लाडू आहे. स्वामी महाराज पण माझे लाडू छान असे स्वीकार करते, मला माहीतच आहे. आणि नैवेद्य बनवला आज, गोडामध्ये शिरा बनवला. तसं तर अद्वय आज पुरणच कर म्हणत होता, पण नंतर पण त्याला पण वाढदिवसासाठी पण जायचं होतं बाहेर, तर म्हटलं राहू दे, जाऊ दे, आजच्या दिवस शिरा बनवते. आज पहिला दिवस होता, थोडी घाई गडबड झाली, पण नैवेद्याचं वगैरे सगळं रेडी झालं. आणि आता म्हटलं पहिले आता पूजा करून घेते, मग आरती वगैरे करते आणि मग नैवेद्य ठेवते. तर नैवेद्य कसा अर्पण करायचा हे पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करते. चला तर मग पहिले मी आता पहिले पूजा वगैरे करते. स्वामी महाराजांना धन्यवाद करते की माझा म्हणजे आजचं पारायण माझं खूप छान झालेलं आहे आणि इथून पुढचे जे पारायण आहे ते पण छान होऊ दे. आणि जे काय आता रोजची संध्याकाळची जी पूजा असते ते पण मी आता करून घेते आणि मग नंतर आरती करून नैवेद्य पण अर्पण करते. आणि चला तर मग आता पहिले पूजा करून घेऊया.
स्वामीला नैवेद्य दाखवते वेळी पहिले जमिनीवर पाण्याचा हात घेऊन असं भरीव मंडल, चौकोन असं मंडल काढून घ्यायचं. म्हणजे बघा ते मी दाखवतात अशा प्रकारे चौकोन काढून घ्यायचा, पाण्याचा हात घेऊन भरीव मंडल म्हणतात त्याला, तसं काढून घ्यायचं आणि त्याच्यावर आपलं नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. आणि प्रत्येक आपण जो काही पदार्थ बनवलेला आहे, प्रत्येक पदार्थावर एक तुळशीचं पान हे आवश्यकच आहे आणि त्याची देठ हे स्वामीकडे ठेवायची. म्हणजे बघा आता मी सगळ्या म्हणजे जे काही पदार्थ मी ते बनवलेलं आहे, वरण भात शिरा लाडू सगळं पोळी वगैरे सगळ्या याच्यावर मी तुळशीचं पत्र इथं ठेवलेलं आहे आणि ते देठ आहे ते स्वामींकडे ठेवलेलं आहे आणि त्याचा जो दुसरा भाग आहे तो आपल्याकडे ठेवायचा आहे. आणि तसंच स्वामीला नैवेद्य अर्पण करतेवेळी तुळशीचं पान घ्यायचं आणि ते पाण्यात बुडवायचं आणि आपल्या ताटाभोवती गोल फिरवत असताना ओम गायत्री मंत्र म्हणायचं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो धियो यो न प्रचोदयात् असं 3 वेळा आपल्याला म्हणायचं आहे. आणि नंतर तुळशीपत्र एक हातात घेऊन ताटाला लावून म्हणजे स्वामींच्या फोटोजवळ लावायचं. त्याच्यानंतर असं म्हणायचं, प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदनाय स्वाहा, समनाय स्वाहा, ओम ब्रह्म अमृताय स्वाहा, श्री स्वामी समर्थ महाराज नमः. हे मंत्र म्हणून तुळशीपत्र महाराजांना अर्पण करावे आणि नंतर महाराजांना मुजरा करावा. अशाच प्रकारे रोज आपल्याला महाराजांना नैवेद्य दाखवताना हा मंत्राचा उपयोग केला पाहिजे, हा मंत्र म्हटला पाहिजे. तर अशाच प्रकारे बघा आता मी महाराजांना मुजरा करते. आता कितपत हे रेकॉर्ड झालं हे मला माहीत नव्हतं, तर म्हणून मग अशाच प्रकारे महाराजांना रोज सकाळ संध्याकाळ मुजरा करावा आणि नैवेद्य दाखवताना हा मंत्र जो आता मी म्हणून दाखवला आहे तो रोज सकाळ संध्याकाळ महाराजांसमोर म्हणायचा आहे नैवेद्य ठेवून. आणि जे काही आपण ग्रहण करणार आहोत ते महाराजांना रोज नैवेद्य तोच म्हणून दाखवायचा असतो, असं काही वेगळा नैवेद्य दाखवायचा नसतो. आणि सकाळ संध्याकाळ हे महाराजांजवळचं जे पाणी आहे जे आपण ते महाराजांसाठी ठेवलं आहे ते बदलवायचे असते. तर अशाच प्रकारे इथेच हा व्हिडिओ मी एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि काय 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 चुकलं विकलं असेल तर का तुम्हाला काही माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग श्री स्वामी समर्थ, बाय बाय.